नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज सकाळीच मी व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ जेव्हा दिला तेव्हा जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी चालू होता आणि एमर्जन्सी त्याची गरज होती त्या व्हिडिओची, म्हणून दिला. बघा मित्रांनो, तसं जर बघितलं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बरेचसे मुद्दे क्लिअर करणार आहे तुम्हाला. प प्रथम व्हिडिओच्या याच्यानुसार आपण सॅटेलाईट इमेज बघून घेऊया. तर अगदी प्री मान्सून म्हणजे मान्सून पूर्व काळ एक महिन्यापासून आपल्याकडे जबरदस्त पाऊस पडतोय आणि हा प मान्सून ह्या ह्या रेषेपर्यंत मान्सून म्हणजे महाराष्ट्राच्या अर्ध्या भागापर्यंत आला. परंतु प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ह्या राजस्थानमध्ये देखील सुरू झाल्या आणि मध्य प्रदेशमध्ये देखील सुरू झाल्या. ह्या आपल्याकडे दोन महिन्या एक एकवीस पंचवीस दिवसापूर्वी चालू होत्या. राजस्थानच्या ज्या भागामध्ये जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी झाला. तर बघा ह्या ठिकाणी हा जो प्रचंड ढगांचा दायरा दिसतोय आपला, बघा हा जो प्रचंड दायरा दिसतो, हे प्रचंड त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ढग दिसत आहे. तर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया आहे आणि हा चक्राकार स्थिती अशी दिसते आपल्याला, म्हणजे फ्लो ढगांचा त्या ठिकाणी तो दिसतोय. तर आपण बघून घेऊया पुढच्या इमेजनुसार. बघा मान्सून दिवसेंदिवस हा प्रगती करत आज दुपारी दोन वाजेच्या आसपास I am डीने जो फॉरकास्टिंग केला, कालचा जी हे होतं तर त्याच्यामध्ये बघा इथपर्यंतच त्या मा मान्सूनने प्रगती केली होती. परंतु आज मान्सून सरळ महाराष्ट्राच्या ह्या भागात देखील त्या ठिकाणी आज मान्सूनने प्रगती केली. बघा काल रात्री काय झालं की मराठवाड्यावरती एक जो कमी दाबाचं जे क्षेत्र होतं स्थानिक लो प्रेशर, हे मध्य प्रदेशवर सरकलं आणि मध्य प्रदेशवर सरकल्यानंतर सकाळी सात वाजता ते इंदोरच्या आसपास या ठिकाणी सक्रिय होतं. तर जेव्हा नऊ वाजले तेव्हा ते महाराष्ट्राच्या दिशेने झेपावलं आणि महाराष्ट्राच्या दिशेने झेपावलं, महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करून ते साधारणपणे नऊ ते साडेनऊच्या दरम्यान जळगावच्या पश्चिम बाजूने नाशिकवरती आलं. त्याच्यानंतर नाशिकवरती येऊन बघा ते जबरदस्त पाऊस हा नाशिक जिल्ह्यात आणि त्याच्या आसपासच्या जिल्ह्यात त्या ठिकाणी त्याने दिला. आणि त्याच्यानंतर काय ॲक्टिव्हिटी झाली पुढच्या इमेजवरून बघूया. बघा अशा घटना खूप कमी होतात की कुठल्याही मॉडेलनी फॉरकास्टिंग केलेलं नसताना काही हजार किलोमीटरपर्यंत एखादा पट्टा हा एखाद्या कमी दाब स्थानिक कमी दाब क्षेत्राचा जात असतो. तर त्याच पद्धतीनं जर रडारवर जर निरीक्षण केलं, कारण आम्ही हवामान अंदाज देतो मी, त्याच्यामुळे आमचे सतत सर्चिंग, मी दोन दोन तासाला साईट्स सर्च करत असतो, रडार ॲनिमेशन सर्च करत असतो, I am डीचे पेज सर्च करत असतो. तर सकाळी आठ वाजता इंदोरच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र होतं ते नऊ वा नऊ वाजता साधारणपणे महाराष्ट्राच्या बॉर्डरच्या आसपास आलं. रडारवर आमचं लक्ष होतं, परंतु एवढ्या लांब येईल अशी खात्री त्या ठिकाणी नव्हती. त्याच्यानंतर कुठल्याही मॉडेल फॉरकास्टिंग नसताना साडेनऊच्या आसपास जबरदस्त काळोख दाटून आला आणि नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस त्या ठिकाणी सुरू झाला. तो जळगावच्या काही भागामध्ये आणि अहिल्यानगरच्या काही भागात देखील तो पाऊस सक्रिय होता. त्याच्यानंतर तो पुढे सरकत बारा वाजता मुंबईच्या आसपास, बारा ते एकच्या दरम्यान मुंबईच्या आसपास हा पट्टा थेट इंदोरपासून ते मुंबईपर्यंत आला. त्याच्यानंतर एक वाजता तो पट्टा तसाच पुण्याकडे सरकला दोन वाजता आणि त्याच्यानंतर तो सोलापूर आणि कोल्हापूरकडे सरकला. तर असं असतं बघा, हा जो पट्टा सरकला ह्या ठिकाणी. तर मित्रांनो, ह्या गोष्टी ह्या मॉडेलवरती नसतात. स्थानिक लो प्रेशर तयार होतं, ज्या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होतं त्यानुसार तो पट्टा गेला आणि जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी ह्या भागामध्ये झाला. अगदी इंदोरपासून ते सोलापूरपर्यंत आमच्या रडारवर लक्ष असतं, त्याच्यामुळे मी तो ड्रॉइंग केला हा इमेज त्या ठिकाणी आज. बघा, आपल्याकडे का पाऊस आला, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शास्त्रीय कारण त्या ठिकाणी जास्त असतो की मॅडन ज्युलियन ऑन्सोलेशन फेज हा हिंदी महासागरावर होता. शास्त्रज्ञांनी त्याचे आठ फेज पाडले बघा. तर हिंदी महासागरावर सध्या तो एक आणि दोनच्या घरात होता, म्हणून आपल्याकडे साधारण सत्तावीस दिवस मे महिन्यात पाऊस पडला त्या ठिकाणी. आता हा पडला, आता त्याचा फेज आपल्या हिंदी महासागरावरून हा तीन आणि चारमध्ये सगळं बघा, पंचवीस मे पंचवीस मेला तो कुठे आता पॅसिफिक महासागरात तिसऱ्या आणि चौथ्या घरात हा मॅडन ज्युलियन ऑन्सोलेशन नावाचा फेज आहे, तो या पृथ्वीला चक्कर टाकत असतो आणि शास्त्रज्ञांनी त्याचे च फेज पाडले. अटलांटिक महासागर, पूर्व पॅसिफिक, प्रशांत पश्चिम पॅसिफिक आणि हिंदी महासागर असे पूर्व आणि पश्चिम पॅसिफिक आणि हिंदी महासागर असे त्याचे फेज पाडले. तर बघा, याच्यानुसार आता आपल्याकडे जो दायरा ढगांचा जरी कमी झाला परंतु मान्सून त्या ठिकाणी सक्रिय झाला आहे. पुढच्या एका विषयावर आपण बोलूया. आज सोशल मीडियावर एक कमेंट पाहिली, तर बघा, एवढे साक्षर अभियान घेऊनही एकाही हवामान तज्ज्ञाला किंवा अधिकाऱ्याला मे महिन्यात एवढ्या पावसाची शक्यता आहे किंवा पावसाचा अंदाज आहे हे सांगता आलेले नाही, हे फार मोठे अपयश आहे. शेतकऱ्यांना जर याची कल्पना किंवा अंदाज अगोदर देण्यात आला असता तर फार मोठे नुकसान टळले असते. तर बघा मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण पुढच्या स्लाइडवरती बघूया. बघा, ही कमेंट जर पाहिली तुम्ही तर कमेंट करणाऱ्याची पण चूक नाही आणि हवामान तज्ज्ञ, हवामान अभ्यासक, हवामान मॉडेल, जागतिक मॉडेल, मल्टी मॉडेल, हवामान संस्था आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रडार्स आणि सॅटेलाईट ह्या सगळ्या गोष्टी हवामानाचे अंदाज घेत असतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी, आम्ही आम्ही तर मॉडेल वापरतो, परंतु शंभर वर्षामध्ये जे झालं नाही ते कधी झालं? शंभर वर्षात जे झालं नाही ते शंभर वर्षाचं तापमानाचे जे रेकॉर्ड्स ते मोडले मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये. आणि यंदाही एक वेगळा उप त्या ठिकाणी अतिशय हे होत आहे की एकदा बघा तुम्ही अठ्ठेचाळीस ते पन्नास अंश सेल्सिअस तापमान हे झालं. वेगवेगळे विक्रम त्या ठिकाणी मोडले जात आहे. तापमान हाय होतं आणि हा जो पाऊस पडला हा देखील छत्तीस वर्षाचा रेकॉर्ड मोडला की प पन्नास वर्षाचे अंदाज त्या ठिकाणी. आता बघा स्कायमेट म्हणा, I am D घ्या किंवा विविध मॉडेल घ्या, विविध कोण कुठल्याही गोष्टी घ्या, कुणीही याचं फॉरकास्टिंग दिलेलं नव्हतं आणि अवकाळीचे फॉरकास्टिंग कुणीही देत नाही त्या ठिकाणी. तुम तुम्हाला एक सांगतो बरं, आता हे का होतं आहे बघा, याला कारणीभूत फक्त माणूसच आहे. मी विविध व्हिडिओमध्ये सांगत असतो, कदाचित माझे व्हिडिओ कोणी बघत नसतील तर त्या त्यामुळे तुम्हाला सांगतो की ढगफुटी, गारपीट, अचानक ढग कोसळणे, अचानक दोनशे मिलीमीटर पाणी, चारशे मिलीमीटर पाणी एकाच ठिकाणी पडणे आणि कधीही बारा बारा सो वीस वीस पंचवीस दिवस पाऊस पडणे, ह्या ज्या घटना हा फक्त मानवी चुकांचाच भाग आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या आधी ह्या अशा गोष्टी घडत नव्हत्या, परंतु एक एक जसं दिवस पुढं चालले होते वेगवेगळे उष्णतेचे रेकॉर्ड होते, पावसाचे रेकॉर्ड होते. याचं कारण असं बघा, सहज कमेंट करायला काही वाटत नाही, परंतु आपण ओरडून ओरडून त्या ठिकाणी सांगतो की डिफॉरेस्टेशन, जंगलतोड मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यामुळे ऑक्सिजन रिलीज कमी होतो, ओझोनचा थर कमी झाला, जागतिक तापमान वाढलं, समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढलं, लो प्रेशर डिप्रेशन सायक्लोन तयार होत आहे आणि सगळे वेदर फेनॉमिना त्या ठिकाणी बदलले आहे. हा एक भाग. दुसरं म्हणजे इंडस्ट्रीयल सेक्टर वाढला, तो भाग एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नाशिकमध्ये दोन हजार फॅक्टऱ्या होत्या, आता वीस हजार फॅक्टऱ्या छोट्या मोठ्या. मग विचार करा कार्बनचं उत्सर्जन किती वाढलं. दुसरं म्हणजे ज्या दो एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये एका गावात जर दोनच फोर व्हीलर होत्या तर आता त्या दोनशे फोर व्हीलर आहे. ह्या हा भाग झाला. त्याच्यानंतर म्हणजे वातावरणामध्ये carbon dioxide, methane, chlorofluorocarbon, nitrous oxide आणि पाण्याची वाफ हे ग्रीन हाऊस गॅसेस वाढले, त्याच्यामुळे वातावरण पूर्ण बिघडले, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट सुरू झाला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला पा पाहता येत आहे. सगळे शेतकरी त्या ठिकाणी बघा, सगळे शेतकरी गाफील होते आणि त्या ठिकाणी अजूनही लोकांनी शेती तयार केलेली नाही आहे. अशा गोष्टी असताना हा जो पाऊस पडतोय आणि या पावसाचे लोकांना असं वाटतं की फॉरकास्टिंग केलेलं नाही आहे, तर याचे फॉरकास्टिंग कुठल्याही मॉडेलमध्ये नसतात अवकाळी पावसाचे. बघा मी नेहमी सांगतो, मी एका लग्नाला गेलो होतो, त्या लग्नामध्ये एक लाखाचे फटाकडे त्यांनी वाजवले, इतका धूर पसरला त्या ठिकाणी. त्या फटाकड्यांमधून नायट्रस ऑक्साईड नावाचा वायू निघतो, तो वातावरणात रिलीज होतो आणि ऑक्सिजन ओझोन वायूला इम्पॅक्ट करतो. तर बघा मित्रांनो, अशा ज्या गोष्टी घडताना साधारणपणे अशा गोष्टी ज्या घडताय याला कारणीभूत आपणच आहे. तुम्ही जर एका लग्नामध्ये एक एक लाखाचे फटाकडे वाजवता तर वरातींना किती वाजवता, लग्नामध्ये किती वाजवता, दिवाळीला किती वाजवता, विविध सणां सगळ्या धर्मामध्ये फटाकडे वाजवले जातात. याच्यातून किती प्रमाणामध्ये नायट्रस ऑक्साईड रिलीज होतो, हा ही फक्त हेच नाही, डिफॉरेस्टेशन, फटाकडे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कारणीभूत आहेत. बरं बघा, आता हा झाला त्या ठिकाणी भाग. आता ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट त्या ठिकाणी बिघडला आहे तरीही आपण त्याला काही करू शकत नाही. त्यामुळे मॉडेल फॉरकास्टिंग जसं असेल त्याचनुसार आम्ही त्या ठिकाणी अंदाज देत असतो. बरं, हा झाला हा त्याच्यातला भाग. अजून एक सांगतो की हा जो पाऊस त्या ठिकाणी पडतोय तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी जमिनी तयार केलेल्या नाही आहे. तर ह्या जमिनी तुम्ही आता जर म्हटला तर आता पाऊस कधी थांबणार? बघा, उद्याचा दिवस उद्याच्या दिवस पावसाची शक्यता आहे. एकतीस तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस हा थोडासा रिटर्न होतो. एक तारखेपासून बरीच उघड दिसत आहे. तर आता ही उघड किती दिवस? बघा, चार वेगवेगळ्या मॉडेलनुसार चार वेगवेगळ्या त्या ठिकाणी पावसात गॅप दिसतोय. जे एक्सटेंड फॉरकास्ट मॉडेल देणारे आहे त्यांनी असं सांगितलं की साधारणपणे वीस जूनपर्यंत पावसाची उघड आहे. लक्षात घ्या, वीस जूनपर्यंत पावसाची उघड काही मॉडेलनुसार, परंतु एक मॉडेल पंधरा तारखेपर्यंत उघड दाखवतं, परंतु जी एम सारखे मॉडेल काय दाखवत आहे ते सांगतो तुम्हाला. तर त्या त्यांचं म्हणणं असं आहे की सहा तारखेपासून सहा जूनपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होत आहे. सहा सात आठ नऊ दहा पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होत आहे. म्हणून लक्षात घ्या, मान्सून आलेला आहे परंतु मान्सून वीक आहे आणि हा वीक मान्सून साधारणपणे कोकण किनारपट्टीला चालू राहणार. त्याच्या जोडीचे जे पाच जिल्हे कोल्हापूर, सातारा, त्याच्यानंतर पुणे, नगरचा काही दक्षिण भाग आणि नाशिकचा भाग आणि पालघर हा जो भाग आहे ह्या यात देखील त्या ठिकाणी पावसाची शक्यता दाखवतोय आणि विविध मॉडेलच्या फॉरकास्टिंगनुसार मी हे सांगतोय. त्यामुळे एक लक्षात घ्या, एक कोणी जर सांगत असेल तर पंधरा दिवसाचा गॅप आहे, पंधरा तसा तसा असेल तर तसं काही समजू नका. कदाचित सहा सात तारखेलाही पावसाची सुरुवात त्या ठिकाणी होऊ शकते. गॅप जरी मॉडेल वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे फॉरकास्टिंग करत असला तर मान्सून आलेला आहे. त्याच्यामुळे गॅप जसं आता एक तारखेनंतर पाऊस उघडेल त्याच्यानुसार तुम्ही आहे त्या जमिनी तयार करा. इतका पाऊस झालेला आहे तर आता राहिलेल्या जमिनी तुम्हाला नांगराने पलटी मारता येणार नाही त्या ठिकाणी, म्हणून त्या जमिनी फणावरच तयार करा. लक्षात घ्या, तुम्ही जर म्हणाल की पाच दिवस शेत वाळून देऊ आणि त्याच्यानंतर पलटी मारू तर ते शक्य होणार नाही, त्याच्यानंतर पाऊस येऊन जाईल. म्हणून हाय जशा आहे तशा त्या जमिनी तयार करा आणि पिकास लागवडी योग्य त्या जमिनी तयार करा. तुम्ही जर म्हटले की ला जमीन आपण तयार करू तर ते शक्य होणार नाही त्या ठिकाणी. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणून कमेंट करणाऱ्या लोकांनी असं टाकलं तर त्यांना तो जबाब तसा होता की ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे सगळं बिघडलंय, आपल्या माणसाच्या त्या चुका आहे म्हणूनच निसर्ग असा करतोय. आणि बघा, असे अवकाळी पाणी कुठल्याही मॉडेलवर नसतात. जसं मी सांगितलं की इंदोरपासून ते मुंबईपर्यंत एक प्रेशर लो प्रेशर बेल्ट आला, त्याने जोरदार पाणी एकाच तासामध्ये पाऊस उघडून गेला जिल्ह्यामध्ये बघा आज तुम्ही. आणि हे अतिशय लांबून ट्रॅव्हल करीत आला मुंबईकडे, परत तो ट्रॅव्हल करीत सोलापूर, पुण्यावरून सोलापूरकडे गेला. असे दोन पट्टे त्या ठिकाणी गेले. असे जर घडत असेल तर दिल्लीपासूनही पाऊस आपल्याकडे येऊ शकतो. त्याच्यामुळे येथून इथून पुढे तुम्ही सावध राहा. त्याच्यानुसार हा ग्लोबल वॉर्मिंगचाच इफेक्ट आहे, कुठेतरी माणसाची चूकच त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.